कोल्हापुरातील पंचगंगा स्मशानभूमीचं विस्तारीकरण सुरू असताना मृतदेहांवरील अंतिम विधीसाठी येणाऱ्या नातेवाईकांना मात्र प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. गेल्या 2 महिन्यांपासून या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन तुटलेलं असून रस्ताही बंद आहे. परिणामी रक्षा विसर्जनासाठी पाणी मिळत नाही आणि दलदलीतून वाट काढत मृतदेह वाहून न्यायला लागतोय. सामाजिक कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारावर टीका केली असून या विरोधात आंदोलनाचा इशारा दिलाय. पंचगंगा स्मशानभूमीत सध्या 12 बेड्सच्या विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. मात्र या कामात नियोजनाचा अभाव स्पष्ट दिसून येतोय. गेल्या 2 महिन्यांपासून स्मशानभूमीतील पाण्याचं कनेक्शन तुटलेलं असून रक्षा विसर्जनासाठी आवश्यक असलेलं पाणी नातेवाईकांना नदीतून भरून आणावं लागतंय. हे दुःख पुरेसं नव्हतं म्हणून की काय, स्मशानभूमीकडे जाणारा मुख्य रस्ताही मुरूम टाकून पूर्णपणे बंद करण्यात आलाय. त्यावर लाकडी अडथळे टाकले गेले आहेत. विशेष म्हणजे कुठेही सूचना फलक, दिशा दाखवणारे नकाशे किंवा बॅरिकेड्स लावलेले नाहीत. या अडथळ्यांमुळे उत्तरेश्वर पेठ, शुक्रवार पेठ, शिवाजी पेठ, फुलेवाडी, साने गुरुजी वसाहत, संभाजीनगर या भागातून येणाऱ्या अंत्ययात्रांना दुसऱ्या रस्त्यांचा शोध घ्यावा लागतोय. अनेकदा सिद्धार्थनगर मार्गे येणाऱ्या वाहनांना परत फिरावं लागतंय. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर दलदल झालेली असून त्या चिखलातून मृतदेह वाहून नेण्याची वेळ नातेवाईकांवर येतेय. या असंवेदनशील आणि भोंगळ कारभारामुळे मयत व्यक्तींच्या सन्मानाला तडा जात असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. या संदर्भात जुना बुधवार पेठेतील सामाजिक कार्यकर्ते सुशील भांदिगरे यांनी संताप व्यक्त केलाय. महानगरपालिकेनं तातडीनं लक्ष दिलं नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिलाय.
पंचगंगा मशानभूमीचा हा रस्ता आहे. या ठिकाणी नवीन पंचगंगा मशानभूमीचं विस्तारीकरणाचं काम चालू आहे. हे काम करत असताना या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने रस्त्याच्या मध्येच मागं हा मुरुम टाकला आहे. हे आता 2 दिवस झाले या ठिकाणी पडला आहे, लाकडं आडवी पडलेले आहेत. या ठिकाणी जर शिवाजी पेठ असू दे, उत्तरेश्वर पेठ, फुलेवाडी ह्या साईडची समजा मयत प्रेता आली तर त्यांना या ठिकाणी जायला वाट नाही आहे. या ठिकाणी कुठलाही सूचना फलक नाही आहे की काम चालू आहे आणि रस्ता बंद आहे. ही बॅरिकेड मगाशी मी व्हिडिओ घेतला, ती बॅरिकेड पण बाजूला केलेली आहेत आणि चिखल आणि दलदल झालेलं आहे. रात्रीची तर या ठिकाणी लाईट नाही आहे. कुठल्या प्रेताची ह्या ठिकाणी हेळसांड झाली, प्रेत पडलं तर ह्याला जबाबदार कोण आहे? त्याचबरोबर खालनं सिद्धार्थनगर मार्गे पंचगंगा मशानभूमीला जी लोकं येतात त्या ठिकाणी जी वाहतूक होते त्या वाहतुकी थांबवण्यासाठी पण महानगरपालिकेनं किंवा ह्या कॉन्ट्रॅक्टरनं बोर्ड लावलेला नाही की पुढं रस्ता बंद आहे म्हणून. आज मला एवढंच सांगायचं आहे या ठिकाणी की या 2 दिवसामध्ये शिवाजीपेठेतल्या अनेक प्रेतं आली. त्या प्रेताला जी लोकं या चिखलातनं दलदलीतनं गेली त्या लोकांनी मला फोन केला की साहेब जरा तुमच्या वॉर्डमध्ये जाऊन बघा पंचगंगा मशानभूमीची अवस्था काय आहे. एक प्रेत 12 वाजता रात्री आलं, त्यावेळी पूर्ण मशानभूमीमध्ये लाईट नव्हती. या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन तुटलेलं आहे आणि मुळामध्ये या ठिकाणी राखला ज्यावेळी पाणी इथं लागतं त्यावेळी पंचगंगा नदीतनं बारडी बुडवून आणायला लागत आहे. या ठिकाणी कनेक्शन तोडलेलं जोडलेलं नाही ह्या नवीन पंचगंगा मशानभूमीच्या विस्तारीकरणासाठी. त्यामुळं मला एवढंच या ठिकाणी सांगायचे की महानगरपालिकेचे आयुक्त किंवा प्रभारी जे असतील त्यांनी या ठिकाणी यावं आणि इथं ज्या सुविधा द्यायला लागतात त्या त्वरित द्याव्या आणि हा रस्ता येणाऱ्या नागरिकांसाठी मोकळा करावा.